नमस्कार मित्रांनो, माझ्या अंजली ठोंबरे प्रोडक्शन या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जर कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही माझा आजचा व्हिडिओ कुठून पाहताय नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला तर आजचा मुद्दा टायटल वरून आणि थंबनेल वरून तर समजलाच असेल. शेतकऱ्याला मुलगी द्यायची नाही. का द्यायची नाही शेतकऱ्याला मुलगी? माझ्या शेतकरी राजाकडे काय कमी आहे? अरे तुम्ही एखाद्या स- श्रीमंताच्या बंगल्यात जाऊन त्याला तांब्या भरून मागा, तिथं आपल्याला कुत्रं किंमत देणार नाही. आणि तोच तांब्या भरून माझ्या शेतकरी राजा झोपडीत राहणारा त्याला तांब्या भरून मागा. माझ्या शेतकरी राजाची संस्कृती हाक मारून माणसाला घरात बोलवणं, त्याला तांब्या भरून देणं आणि चटणी भाकरी खाऊ घातल्याशिवाय त्याला घरातनं बाहेर न काढणं ही माझ्या शेतकरी राजाची संस्कृती. अरे शेतकरी राजाकडे काय कमी आहे? अरे जी श्रीमंताकडे नाही ती शेतकऱ्याकडे आहे. पहिली शेतकऱ्याची श्रीमंती कशावरून ओळखली जायची? शेतकऱ्याच्या दारात किती गंजे आहेत ह्या मोजून त्याच्यावरून शेतकऱ्याची श्रीमंती ओळखली जायची आणि शेतकरी राजाचं मुलाचं लग्न जमवलं जायचं. शेतकऱ्याच्या घरात धान्याची किती केवढी थापी आहे, शेतकऱ्याला शेती किती आहे, शेतकऱ्याच्या दारात जनावरांची किती दावण आहे, ह्याच्यावरून माझ्या शेतकरी राजाची श्रीमंती ओळखली पाहिजे आणि शेतकऱ्याला मुलगी द्यायची नाही. आणि मुलीच्या बापाच्या अपेक्षा काय? मुलाला शेती पाहिजे, गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, घरदार पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी पाहिजेत. आणि मुलीला शेती शेतकरी नवरा नकोय. मुलीला शेतकरी नवरा नकोय तर मग मुलाकडून अपेक्षा कशाला ठेवता की शेती पाहिजे म्हणून? बरोबर. मुलीची आई शेती करते, मुलीचा बाप शेती करतो आणि मुलीच्या आई बापाची अपेक्षा काय की माझ्या मुलीने शेती नाही केली पाहिजे. मग कशाला मुलाकडून अपेक्षा ठेवताय की तुम्ही मा- मुलाला शेती पाहिजे? अरे जे सुख शेतकऱ्याच्यात आहे ना ते सुख श्रीमंताच्यात नाहीये. श्रीमंताच्या घरात सोन्याचा घास असू द्या पण तिथं सुख कधीच नसतं, आणि शेतकऱ्याकडे सोन्याचा घास नसू द्या पण तिथं कायमस्वरूपी सुख हे असतं. श्रीमंताची बायको वरनं खाली जाते ना भाजी आणायला, किती दिवसाची भरपातली भाजी खाती ही तिला माहित नसतं. तिला वाटतं मी ताजीच भाजी खाती, पण शेतकरी राजा रोज वावरातनं भाजी आणून खातो ना, ती त्याला ताजी भाजी बोललं जातं. हे मला श्रीमंताला सांगायचं आहे. तुम्ही कितीही श्रीमंत असू द्या, तुम्ही कितीही श्रीमंताचा गर्व आणा, पण तिथं तुमच्याकडे सुख कधीच नसतं. कधी ना कधीतरी पतपेढ फेडावीच लागते. आणि जो मुलीचा बाप म्हणतो ना की मुलाला शेती आहे आणि माझ्या मुलीने शेती केलीच पाहिजे सासूच्या खांद्याला खांदा लावून, त्याला इमानदार मुलीच्या बापाला मोडलं जातं. बरोबर. अरे तुम्ही खडकावरती लक्ष्मी आपटलेली ती कधीही सुखाचीच नांदत असते, पण तुम्ही कितीही मेहनत करा, कितीही कष्ट करा, तर शेतकऱ्याच्या घरात ना सुख हे भेटणारच आहे. श्रीमंताच्या घरात सुख कधीच भेटत नाही, कितीही सुख सोन्याचा घास असू दे. मला ह्या व्हिडिओतून कोणाचं मन दुखवायचं नाही. मला ह्या व्हिडिओतून एवढंच तात्पर्य ठेवायचं आहे की मुलीच्या बापाला शेती पाहिजे, मग मुलीने शेती नाही केली पाहिजे, मग तुम्ही अपेक्षा कोणत्या गोष्टीची ठेवताय? बरोबर. कोणत्याही गोष्टीची अपेक्षा न ठेवता आपल्या मुलीला शेतकऱ्याच्या घरात द्या, ही माझी एवढीच अपेक्षा आहे. ह्या व्हिडिओतून व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.